होऊ शकतो, बरोबर आहे.
हे पहा, आज मांडवगण फराटा येथे होमगार्ड म्हणून जी नेमणूक केलेली आहे वाहतूक नियंत्रणासाठी आणि व्यावसायिकांना मदतीसाठी, त्यानिमित्त जो आज घडलेला प्रकार आहे, हे पहा, अशी वाहतूक कोंडी होत असते.
एकदा सांगितलं.
आता बाजार संपलेला आहे तरीही
अशी दिवस होत असते.
दिवसा सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी हा वाहतुकीचा रस्ता आहे, त्यामुळे होत असती. आणि हे नियंत्रण ठेवण्यासाठी या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने नेमणूक केलेली आहे आणि त्यांचं कामाबाबत आपण प्रतिक्रियाही त्यांची ऐकणार आहोत पुन्हा, जेणेकरून या ठिकाणी अशी वाहनेही जात असतात.
पुढे
रस्त्यावर गाड्या.
बाजार संपला, दिवाळी बाजार आहे ना, त्यामुळे गर्दी जरा.
हे जरा पत्रकार तुम्ही बघा जरा हे. नाही तर मला मंत्रालयात द्यायला.
नाही त्याच्यावर
बाजारच्या वाहतुकीबद्दल रस्त्यावरच्या आपण नियंत्रणात आणला अशी ग्रामस्थांमध्ये काय चर्चा होत आहे?
आता मी जवळजवळ ग्रामपंचायती मला नेमल्या जवळजवळ 3-3.5 महिने होत आले, परंतु आज जसं मी माझं काम करतोय तसं लोकांना बऱ्यापैकी म्हणजे गुंताच निघलेला आहे. गाड्या सुटसुटीत राहतात, ट्रॅफिक होत नाहीये आणि बाकीचं प्रमाण बी कमी झाले नाही का. गाड्या कुठेही लावणे इकडे तिकडे, लोकांच्या समस्या बऱ्यापैकी 100% लोक म्हणतात की काम 100% फरक पडलेला आहे, ट्रॅफिक होत नाही अजिबात आता.
आता बाजार संपत आलेला असल्यामुळे सध्या या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची संख्याही खूप असल्यामुळं थोडीफार ट्रॅफिक ही सायंकाळची होत असते, परंतु बाजारच्या वेळेमध्ये मात्र या ठिकाणी चांगली व्यवस्था करण्यात आल्याची ग्राहकांमध्ये, नागरिकांमध्ये खूप चांगली प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल आहे, असं त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. याला ग्रामस्थांकडूनही दुजोरा मिळत आहे, हेही तितकेच महत्त्वाचे.